akola येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत शुक्रवारी तुरीला या वर्षीचा उच्चांकी 10,285 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला आहे. तर तूर उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. आगामी दिवसात तुरीचे दर वाढण्याचा अंदाज व्यापाऱ्यांनी वर्तविला आहे. जिल्ह्यात तूर सोंगणी आणि काढणीला सुरुवात झाली आहे. यंदाच्या खरीप हंगामात पेरण्या उशिरा झाल्यानं हंगाम लांबला. त्यात अपुऱ्या पावसामुळे खरीप पिकांच्या उत्पन्नात प्रचंड घट झाली. तुरीचे पीक ऐन फुलधारणेच्या अवस्थेत असताना अवकाळी पावसाचा फटका बसला. त्यानंतर ढगाळ वातावरण आणि अळीच्या प्रकोपामुळे तुरीचे प्रचंड नुकसान झाले. सध्या तुरीची सोंगणी आणि काढणी सुरू आहे. जिल्ह्यात उत्पादनात प्रचंड घट झाल्यानं एकरी 1 ते 2 क्विंटल उत्पादन होत असल्याचं चित्र आहे. बाजारातही नवीन तूर दाखल झाली असून मुहूर्ताचा 9,000वर दर मिळाला होता. आता नववर्षात तुरीच्या दरात वाढ झाली असून शुक्रवारी तुरीला उच्चांकी 10,285 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला आहे.